माझी आत्याची मुलगी पण आहे आणि काकी पण होती. टाकायचे ना पण या इकडं तयारी चालू आहे. तर हो सुरुवात करते Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी आले परत पुण्याला. तुम्ही बोलतील काय फिरते ही. चुलत काकांच्या मुलांचं लग्न आहे. 3 काका आहेत चुलत आणि मोठ्या काकांच्या तिन्ही मुलांच्या वेळेस मला जमलं नव्हतं, दुसऱ्या काकांच्याही एका मुलाच्या वेळेस जमलं नव्हतं. हे आता तिसऱ्या काकांच्या मुलाचं लग्न आहे. बोलतात काही कर आणि तू ये. आणि आत्ता इथं आला भाऊ घ्यायला उरुळी कॅम्पच्या पुण्याच्या पुढे. तर पॅक केलं मी, कारण ऊन कडक आहे आणि थंडी पण आहे. चला तो खाली थांबला आहे. ए घरी पोचले आणि पोचल्याबरोबर आवरले मी. आता काय काय कार्यक्रम आहेत, गावाकडच्या रीती वेगळ्या आहेत. इकडं नवरी बसले म्हणजे माझ्या भावाची बायको, ती जी मागे दिसते ती, तिची काही एंगेजमेंट 16 तारखेला झाली, त्यामुळे मेहंदी 15 तारखेला काढली होती. ती फेंट झाली, अजून मला मेहंदी काढायचं आहे. खाली सगळ्यांची मी तुम्हाला ओळख करून देते. देवाची पूजा पूर्ण मांडले तर अशा पद्धतीने देवपूजा म्हणजे देवघर असतं. म्हणजे हे साईडला तुम्ही पाहता हे कडकण आहेत आणि हे जागरण गोंधळ केलं तेव्हा केलेलं असतं. तर असं बांधलेला हा असा देवारा असतो आणि असं उंचीवरती असतं. बाकी सगळी तयारी चालू आहे. मी एकेकांना भेटते. तुम्हाला आवाज भरपूर येईल. हा माझा भाऊ पप्पू आणि सचिनचं बऱ्याचदा मी नाव घेते. हा गावाकडे असतो, हा डोंबिवलीला असतो. मी दरवेळेस डोंबिवलीला जाते आणि हा घरात नसतो आणि अक्का येत नाही असं याची तक्रार असते. ये सरबंदींना मी 4 वेळाच गेले आणि त्या मी इथे अक्का, मी तिथे अक्का आणि पालघरपर्यंत येतो. आत्ता परत मला परत जायचं आहे गाडी घेऊन. आज मला वाटतं कित्येक वर्षानंतर सगळ्यांना मी भेटले. बऱ्याच जणांना मराठी येत नाही, कन्नड जास्त बोलतात. तिकडं काकी आहे, ही अक्का आहे. अक्काच बोलते ना मी, आत्याची मुलगी आहे.
हा
पीठ मळतात आणि इकडं गव्हाची खीर.
हा, ही माळकेबाई.
<laughs> हा ना सगळ्यांना चिडून तंग करतोय. काकीमध्ये काकीमध्ये कस्तूर काकी आहे इकडं बा. जी आत्याची मुलगी पण आहे आणि काकी पण होत. तरी हा ह्या सगळ्या आल्यावर मला ओळखलं नाही, त्या माझ्या वहिनी आहेत त्या, रागाला नाही आले.
व्हिडिओ शूटिंग होता, व्हिडिओ
ह्या सगळ्या वहिनी आहेत त्या. I think ही ही त्या दोघी पाहुण्या आहेत त्या आणि ही काकी म्हणजे वरमाई.
video shooting. नवरदेवाची आई.
हा आणि मग आत्याची मुलगी होती आधी, मग नंतर काकी आहे. तर इकडे यांचं चपात्या करायचं चाललंय. हे आल्यावर मला बोलते मी कुठं तरी पाहिलंय तुला, अगं मी तुझी नणंद आहे. <laughs> हा तुमच्या भावाची पण बहीण आहे. <laughs> येणंच होत नाही ना कधी. हे बघा.
नाही नाही नाही, जास्त येणं होत नाही. हे खाली इकडं स्वयंपाक चालू आहे. वांग्याची भाजी, मत्यान मडका आमटी, भात आणि ए हा एरिया कुठला आहे पप्पू? उरळी कांचन. आणि हे घर आहे काकीचं. आणि इकडं बघा स्वयंपाकाचं असं चालू आहे. ए सगळे वरती बघा. <laughs> आम्ही सेकंड नाही टेरेसवर आहे, थर्ड फ्लोअरवरती आहे. हे इकडून सगळे हात करतायत. आणि हे वातावरण बघा ह्या साईडचं, हे सगळी शेती आहे. नाही बघितलं तर त्यांना यूट्यूबवर टाकायचं नाही असं चाललंय. मंडप तिकडे आणि लग्न उद्या. आज काय काय कार्यक्रम आहे मी कव्हर करण्याचा प्रयत्न करते. ऑलरेडी 2-3 कार्यक्रम होऊन गेलेत. ही जी खीर मी तुम्हाला आधी पण दाखवली होती, आमच्या लग्नाच्या ह्याच्या कार्यक्रमात हा खिरीचा बेत असतोच. आणि अलीकडे जास्त बघण्यात येत नाही, कारण हे गावाकडे करतात. आणि ह्याला गहू जे असतं ना, खपली गहू असते, ते सडून त्याचं खीर करतात. हां, पप्पू सांगतोय सगळं. ए इथे ಎಷ್ಟದ ಒಂದು ಸಲ್ಗೆನೆ 2 ಸೇರ್ 5 किलो.
8 किलो, 8 किलो, 8 किलो आहे.
आत्याची मुलगी सांगते बघा 8 किलो.
8 किलो तांदूळ आणि साखर 10 किलो. 16 16 16 साखर.
बेल्लिन माडीला ॲक्च्युली गुळाचं करत होते, आता साखर टाकायला लागले. गुळ टाकायचे ना पण. या की छोटा भाऊ आहे, नवरदेव अजून दिसलाच नाही, आल्यावर बोलणं झालंय. हे असं सगळं चालू आहे. ही पप्पूची मुलगी मोठी. कितवीला आहेस तू? छान बोलते. आल्यावर तिच्या हातातून मी मोबाईल काढला, आत्यावर रागाला आली असेल. कितवीला आहेस तू? हे <laughs> एक अगं बांगड्या किती भरलेस? कुणाचं लग्न आहे ते सांग.
शिवम काका.
हा, आणि मला आत्याला सोडूनच बांगड्या भरलेस, माझ्यासाठी बांगड्या काढून ठेवले नाही ते.
कुठे बांधले?
अगं हे मी तिथून भरून आले असं.
अच्छा.
मग काकी हा मग मस्त आहे, एकदम गोड आहे. आणि कुठल्या शाळेत जाते?
पूर्व प्राथमिक शाळा.
हा, डान्स करणार आहे काकाच्या लग्नात संगीतला? बसवलाय नाही? ही नवरीसोबत कलवरी आले आणि मी हिच्याकडून मेहंदी काढते. निंग मेहंदी तगी इकिनी तगदाणे बी मेहंदी तरू सोडे. छान काढली मेहंदी एकदम. आणि हिने नर्सिंगचा कोर्स केलाय, म्हणजे छोटी वहिनी. आणि हिचंही लग्न व्हायचंय. इकिन बी कच्च्या घेताला. हां हां, यावागत मध्ये फिक्स मांडेला. अशी मस्तपैकी मेहंदी काढली, घाईमध्ये काढले पण मेहंदी छान काढले. आता बघू किती रंगते, कारण मला फक्त 2 तास मिळणार आहे आणि लगेच हळदीचा कार्यक्रम आहे. मला रात्री जमलं नाही, काकी बोलली नाही आधी मेहंदी काढून घे थोडं तरी. चुडा भरलाय, सगळं झालंय. इथून आवाज देते, तू काय करतेस? मी मेहंदी काढले. दिसला तू मेहंदी काढलीस? काय खाऊ खाते? मला दिलंच नाही खाऊ तू. लग्न गा अद्रक लसूणचं पेस्ट आहे ना? ओके. हे नातेवाईकच आहेत पण आचारीचंच काम करतात. तिकडं वरण झालंय, भात झालंय. काय बेत आहे आज? काय काय बनवणार आहे?
वांग्याची सुकी भाजी आणि
हां, ख्यारबेळे म्हणजे आमटीला ख्यारबेळे बोलतात आमच्याकडे कन्नडमध्ये. मोस्टली सगळेजण कन्नड बोलतात.
राईस झालेला आहे तिकडे.
तिकडं भात झालेला आहे आणि वरती चपात्या करतात आणि खीर झालेलं आहे. बघू ह्यांच्या हातची चव कशी आहे. तुम्ही कॅन्टीनमध्येच म्हणजे आचारच?
कॅन्टीन हॉटेलमध्ये.
ओके, हॉटेलमध्ये. कुठल्या हॉटेलमध्ये?
हॉटेल गे भरारी, फेज 1, साखरे वस्ती.
कुठं आलं? साखरे वस्ती. ओके, हिंजवडी. असं हे आहे तर दाण्याचं कूट करून देतात. काय गं नाव तुझं?
अनुजा.
तुझं?
अनुष्का.
आणि अजून एकटी होते.
अदिती.
ओके, इथंच राहता का तुम्ही? हां हां. आणि मला शिलाई मशीन दिसले म्हणजे माझं काम दिसले. हिचे बाबा टेलरिंगचं काम करतात ना, जेंट्सचं. ओके, तू काय करतेस? तू पण शिकते?
हो, मी फर्स्ट इयरला आहे डिप्लोमाला.
ओके, कुठे इथे?
हां, हडपसरला.
हडपसर. ह्या सगळ्या मदत करतात. ह्याच्यामध्ये कांदा, डाळवं, हिरवी मिरची, अद्रक सगळं मला वाटतं भाजलं आहे आणि ह्या ग्रेव्ही करतात. आणि ह्यांनी मला मेहंदीला एक कुठलं तेल लावलं?
खोबरं.
खोबरं तेल लावले, कलर येणार आहे बोलतात ना. आता व्हिडिओमध्ये दिसते. नाही कलर आला तर ह्या चौघे जिम्मेदार आहेत. हां, आला तर मग काही व्हिडिओमध्ये दिसेलच ना.
आला तर
मग खरंच लोक असं म्हणजे सुकल्यानंतर खोबऱ्याचं तेल लावतील. नाही आलं तर मग नाही लावणार.
आमच्या आलं बघा.
आमच्या हातात आहे का? तुम्ही सांगितलं ना आयडिया.
आम्ही
हां, बघू ना, बघू
हे बघा, बघा.
आता, बघूया बघू. तुमचा कोण वेगळा असेल, माझा कोण वेगळा असेल.
तोच कोण
नाही नाही, माझा माझ्या घरावरून आणलेला कोण आहे, इथला नाही लावला आहे मी. <laughs> त्याच्यामुळे मस्तपैकी.
त्याच्यामुळं
हा, कोणची जिम्मेदारी माझ्यावर टाकायचं आहे. आणि ही ग्रेव्ही, एक ग्रेव्ही दाखव का. काय बनवणार आहे तुम्ही?
आम्ही मिक्स भाजी बनवणार आहे त्यांच्यासाठी.
ओके ओके, त्यांच्यासाठीच करता, हे वेगळं नाही ना, स्वयंपाक जिथं करता तिथं. ओके, तुम्ही मदत करताय. हो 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 हो. आधीचं लग्न अगर आमच्याकडचे तुम्ही पाहतील तर नाश्त्याला हा फिक्स कुरमुऱ्याचा चिवडा आणि असं नुकते बुंदी बोलतात. हां, नुकते.
बुंदी बुंदी बुंदी.
तर हे बघा आत्ता चाललंय खायचं यांचं. अजून तिकडे चपात्याचं काम चालूच आहे. काकी म्हणेल किती वेळ लागला, 3 तास झाला. काय ग वहिनी, किती वेळ लागणार आहे अजून चपात्याला?
झालंय का अर्धा तास?
मला वाटतं वहिनी बसून किती तास झालं बसलीस तू?
आम्ही 2 तास 4 तास झालं.
हे एवढ्या गरम गरम ननंदबाईसाठी चपात्या झाकून ठेवले, वाढत तर नाहीये.
वाटतंय की भाजी तयार उद्या वाढताव.
नाही नाही, हीच जेवायला वाढणार आहे आणि मी शूटिंग घेणार आहे. हे बघा, ह्या अशा 4 पदरी असतात, म्हणजे आपल्याकडे जसं रोटी ते करतात ना तशी ही चपाती वेगळ्या पद्धतीची असते. अजून किती राहिले ग करायचं?
झालं एवढं.
एवढंच आहे. इकडे तयारी चालू आहे. तर सुपारी येते. काय करतायत वहिनी हे नक्की सांगा.
हे आहे ना, मामा भाच्यासाठी शॉल पांघरू घालतो
घाल पांघरू घालायचं.
हां, आधी
हळद लावण्याच्या आधी, तर त्याच्यासाठी ही तयारी चालू आहे.
मग हे खालचं ह्याला आपण कन्नडमध्ये ह्याला हे बोलतो ना, शशी शशी.
शशी.
मराठीत काय बोलतात त्यात?
मराठी त्याला राशी म्हणतात तांदळाच्या.
ओके, ब्राह्मण तुम्हीच आहे.
हो, आता नाही ना, आम्हीच ब्राह्मण आणि आम्हीच स्वामी.
आम्ही ब्राह्मण भेटला नाही. नवरदेवाला नवरीच्या आईला सांगा इथं जास्त दक्षिणा लागेल म्हणून.
हो.
आणि हे बघा इकडं तिथं काम चालू आहे.
तिथं दोन्हीकडे ठेवू.
आता सगळं सांगते तिकडं.
तुम्ही काय करताय?
मी ह्या मुंडवळ्या असतात ना, मुंडवळ्या टाईप असतं.
हा, मुंडोळे आणि दांडे.
हा, दंडे म्हणतात त्याला का कन्नडमध्ये.
हा, दाखव बरं, हे झालं करून?
हो, झालं झालं.
ह्याचा आमच्याकडे खूप मान असतो. तुम्ही बऱ्याच लग्नात पाहिलेलं असतं की पूर्ण डोक्यावरती हे असतं.
हे असं नवऱ्या मुलीला हे बांधतात, ते असं डोक्यावर येतं आणि हे हा.
हे छान बनवलं तुम्ही, बनवलं ना हे आत्ता मगाशी. आणि हे आपल्या जे दूर
सुपारीमध्ये
हा, सुपारी मध्ये बघ
गुंडाळतात त्यांना कसं
त्यांना हे सिंपल मध्ये असं
हा.
ते असं आता कोण नाही तर हे आपल्या आपणच असं हे असं असतात.
असं हा. हम्म.
हा हा, ह्याला ऍक्च्युली आपण दांडी बोलतो ना कन्नडमध्ये, आणि मराठीत काय बोलतात?
ए जरा हळदी कुंकू पैसे घाल.
मराठीत दांडेच म्हणतात.
दांडी काय बोलतात? हा, दांडेच म्हणतात ना.
हळदी कुंकू आणि तांदूळ घालायचे.
हा हा. तर अशी सगळी तयारी चालू आहे. फुलारी किंवा जे फुलाचं हे करतात ना त्यांच्याकडे भेटतात, पण आता इथं जवळपास कुठंच नाही आहे, तर त्या सगळ्या बनवतात.
फुल घाल ग, फुल घाल, फुल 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 घाल, फुल.
आणि इकडची तयारी बघा, ही सगळी इकडची अशी तयारी चालू.
ಹಾಕು, ಹಂಗೆ ಇಡಬಾರ್ದು ಮಣ್ಣು.
अक्का सगळं सांगा लागले तसं करतात.
ಇಲ್ಲಿ ಸ್ವಸ್ತಿಕ್ ತೆಗಿ, ಇಲ್ಲಿ ಐದು ಬಟ್ ತೆಗಿ.
बोईसर.
या म्हणून खाली.
ओके. काकी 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 कुणाकडे
To smell.
परसुरे परिवार लवकरात लवकर खाली येणे, कार्यक्रमाला उशीर होत आहे.
किती झाले का? एक
दुसरी नाही.
नाही नाही नाही, हे थांब थांब, तीन चार थांब बरं.
आणि अजून एक पाहिजे, 5 जणींना आणि
नवरीला तर झालं. हे बघ, हे एक झालं. त्या ताटात ते सरगाट मारते ते का हे दोन, हे तीन, हे चार आणि हे पाच. शेवट. हा, थांबावं मला.
ए बाई, ಒಂದ್ ಸಣ್ಣ ಬಸವ ತಾಂದೂಳ ಅದ್ರ.
मी उगाच नावाला लावते, तुम्ही परत सावकाश तेवढं ते करून फोटो घ्या. फोकस एकच आहे, त्यामुळे अंधार येतो ह्याच्यामध्ये थोडासा. शेवटचा दांडा झाले का ग बनवून सगळे? कधीची बसले, एक तास झालं. नवरीसाठी वेगळं बनवलंय, नवरीचं येतं. ह्याला हे बांधावं लागतील ना हातातले.
हो.
इथं पुण्यात कसं का भेटत नाही ते दांडे?
नाही मिळत इथे, आम्ही घरीच करतो दरवेळेस. माझ्या नंदाच्या मुलीच्या वेळेस पण तेव्हा पण आम्ही घरीच बनवतो.
हा, दांडे हार जे काय आहे सगळं बनवून झालं. इकडं पूजा चालू आहे. हे मंडप असतं छोटंसं मकरासारखं, जे लाकडाने चारी बाजूने करतात. दरवाजाच्या समोर शुभ लाभ लिहून, शुभ मंगल असं लिहून ते मंडप घालतात आणि लाकडाचं असतं चारी बाजूने. आणि वरती सगळं कडबा किंवा ऊसाचे जे काही असतात सुके, त्याच्या असं वरती जसं आपण पत्रे टाकतो ना तसं हे करतात. सगळ्या ढाळींनी सजवतात, म्हणजे मेन आंब्याच्या ढाळी असतात. आयरणी अन्नाला जे मटके असतात, मडके छोटे मोठे असं ते पाणी भरून सकाळी सगळं घेऊन यायचं असतं आणि त्यातलं एक गायरणी त्याच्यावरती मोठी पणती दिव्याची ते आणि गव्हाच्या पिठाने असं सगळं करून मामा मामीकडून ते पूजा करायचं असतं. ही जी पणती दिसते त्याच्यामध्ये सगळं तेल हे केलं आहे. पांढरा कपडा जो आहे त्याला पूर्ण हळद लावून हळकुंड बांधून ते पूर्ण मडकं जे आहे ते बांधतात आणि त्याच्यावरती तो दिवा ठेवतात. आणि ह्या बाजूला गणपती पूजन चालू आहे, पूर्ण गणपती पूजन मांडलंय आणि हा नवरदेवाचा मामा आहे तर त्याच्याकडून ती पूजा केली जाते. पूर्ण पूजा आम्ही सगळे सांगतोय कारण स्वामी ज्यांना सांगितलं होतं त्यांचं काहीतरी अडचण आली होती, अक्का होत्या त्या सगळ्या सांगत होत्या, त्या पद्धतीने तो पूजा करत होता. बरेचसे पुढचे व्हिडिओ मी जसं नॅचरल आहे तसं ठेवलं, कारण लग्नामध्ये काय गोंधळ असतो किंवा काय असतं ते तुम्हाला ऐकायला यायला पाहिजे, कारण एक ती वेगळीच मजा असते. अशा पद्धतीने सगळे ह्या रीती चालू आहेत. भाऊ आहे चुलत, हे सुरुवातीलाच मी सांगितलेले, मीही जास्त माझंही येणं जाणं होत नाही आहे. ह्या निमित्ताने सगळे मला भेटत आहेत, त्यामुळं खूप छान वाटतं आणि बऱ्याच जणांची ओळख करून देण्याचा मी प्रयत्न करणार आहे, कारण सगळ्यांना यूट्यूब हे जे माझं प्लॅटफॉर्म आहे ते आवडतं आणि सगळे स्वतःहून बोललेत की ताई तू सगळं कॅप्चर कर. तर अशा पद्धतीने हे सगळे कार्यक्रम चालू आहेत. बघूया मला किती किती कॅप्चर करायला जमतं ते सगळं. ಇದಿಟ್ಟೆ ತೊಳದು. ಹಾಂ, ಮತ್ತೆ ಬಿಡ. ಇವ್ರದಾಗ
टेलरिंगला. कोणाचं? शुभांगी, शुभांगी.
मी पेटसंगवे परिवाराकडून आमचे लाडके भाचे त्यांच्यासाठी 5 ग्राम सोन्याची अंगठी आम्ही गिफ्ट म्हणून देत आहोत शाल कार्यक्रमाच्या निमित्ताने.
तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर तुमच्या लक्षात येईल, मामाकडून भाच्याला पूर्ण आहेर असतो आणि शाल असते. शाल ही गुलाबी कलरचीच असते आणि बहिणी ज्या असतात त्यांचा मान असतो, वरमाई असतात. तर जे काही असतं तिथं पूजेचं साहित्य किंवा काही मदत असेल तर त्यासाठी सगळ्या बहिणी तिथे असतात. काकी आहे, मला तिथं सगळं ते पूर्ण मागचं जे काही आहे ते पाहायला सांगितलं होतं. मीही जास्त येणं होत नसल्यामुळं मला थोडंसं त्या गोष्टी पटकन असं लक्षात येत नाही, ते जसं सांगतात तसंही करतो. ही शाल असते आणि गुलाबी शाल असते कॉटनमधले, पूर्ण पोशाख म्हणजे नवरदेवाला भाच्याला पूर्ण पोशाख, टोपी आणि हे शाल आणि सोन्याचा छोटासा असा दागिना घालतात. हे मामाकडून लग्नाच्या वेळेस भाच्याला असतं आणि हा दुसऱ्यालाही शाल पांघरू घातले. दोघं मामा आहेत. इतक्या छान पद्धतीने सगळ्या गोष्टी करत होते. मामी पण आली होती, तर खूप छान सगळी तयारी करून आणली होती त्याने. जे काही रीती आहेत ना त्या खूप चांगल्या आणि खूप वेगळ्या अशा थोड्याशा तुम्हाला वाटतील, पण हे काही त्या ह्याच्यामुळे नाते जुळले जातात. एक माहेर सासर ह्या सगळ्या गोष्टी असतात, काही गोष्टी देवाणघेवाण असतात, त्यामुळे खूप छान वाटतं. जे काही आपल्या परंपरा रीती आहेत सगळ्यांच्या वेगवेगळ्या असतात सगळ्यांकडे, आता पण ते आपण किती मानतो आणि किती ते सगळ्या गोष्टी करतो तेही तितकंच महत्त्वाचं असतं. एकतर ह्याच्यामध्ये चुडा भरणं, परत पूजा करणं हे सगळं होतं. पण चुडा मी यायच्या आधीच भरला होता, म्हणजे हिरव्या बांगड्या. जेवढे जण सगळे येतात, सगळे नातेवाईकांचे जितक्या सगळ्या जणी येतात, त्यांना सगळ्यांना नाहू माकू घालणं म्हणजे तेल लावणं, मालिश करणं, मग गरम पाण्याने आंघोळ घालणं, मग त्यानंतर चुडा भरणं, पुरणपोळीचा नैवेद्य असतो म्हणजे देवाला, तेच सुवासनेला जेवण असतं. हे खूप असं लग्नाच्या रीतीत आम्ही लहान होतो तेव्हा आम्हाला आठवतं की 8-15 दिवस ह्या रीती चालायच्या. सगळ्या गोष्टी आवर्जून घरात करायचे, म्हणजे सगळे नातेवाईक, आपले पाहुणे रावळे, शेजारी सगळे मिळून आणि सगळे गावाकडे सगळे म्हणजे फुलारी किंवा सुतार, कुंभार हे 12 बलुतेदार असतात, त्यांच्याकडच्या सगळ्या रीती म्हणजे त्यांच्या घरी जाऊन त्या वस्तू ते आणणं, ते खूप एक वेगळी परंपरा होती. आता सिटीत असल्यामुळे त्या गोष्टी जमत नाहीत, पण जितकं जमेल तितकं सगळेजण करण्याचा प्रयत्न करतात. तर अशा प्रकारचे हे सगळे कार्यक्रम झाले चालू आहेत. आत्ता इतकी घाई असते, 2 दिवसाचंच लग्न असतं, आपण खूप लांबून आलेलो असतो, पण ज्या रीती आहेत ना ते केल्याच पाहिजे.
ह्यांना का जागा आहे का तुमची?
हो.
राणी ಆಯ್ತು, ಇವ್ರ ಆರತಿ ಮಾಡ್ತಾರೆ.
आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप घाईमध्ये मी व्हिडिओ एडिट करत आहे, कारण मोबाईलमध्ये बिलकुल जागा नाही, तर बॅकग्राऊंडला आवाज येत असेल. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.